नमस्कार मित्रांनो, चला आज काय सकाळ सकाळी आलो आहे, लेट आलो आज दवाखान्यातून, कारण आता आपलं आज घराचं काम नव्हतं आपल्याला आज, म्हणून आज आपण आलो आहे लेट. आणि आता लेट चाललो आहे कामाला. लेट चाललो आहे म्हणजे एवढा पण लेट नाही, 10ला निघतो आहे. तर सकाळी सकाळी रूमवाले फोन करून एवढा त्रास देतात ना, लई त्रास देतात. गाडी घेऊ निघू कामाला. हे बघा, ही पोरं बघताय, ही पोरं ओके हरामी त्यांना झुमतं होत नाही रे. शनिवार बोलला की लवकर शाळा सुटते नी निघायचं असतं शनिवार. शनिवार शाळेत वेगळंच मजा असते. चला निघू, जाऊ कामावर. भुम भुम. ना आलो आता सार्थकच्या जोडीला जरा हरिहर कंपाऊंडला जरा काम होता.
बघू शकता आमची तर कसल्या प्रकारची ट्रॅफिक लागलेली आहे. ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. काय काम काम करून नाही वाटत नाही आपल्याला. ट्रान्सपोर्टवाल्याचं तर पूर्ण वाट लागली आहे, बोलायला नको एवढी ट्रॅफिक. आयला कुठून एवढ्या गाड्या तर भिवंडीत काय कळतच नाही, नुसती ट्रॅफिक. बघू शकता तुम्ही, वन साईड दोन्ही साईड ट्रॅफिक जामच झालं. किंवा ती साईड पण जाम आहे, ही साईड तर चालली आता हळूहळू हळूहळू. चला बघू आपल्याला कुठपर्यंत ट्रॅफिक लागते. हे चुत्यांना गाड्या चालवायची अकला नाही ना, गाड्या चालवायचं बघा. यो का एक रस्ता मोकार आणि याने घुसला मोठे गाड्या. हे बघू शकता तुम्ही. हा यो आमचा हवालदार गाड्या हाकलवते. मी जाऊ बघा, रस्त्याची एवढी वाट लागली तरी गाड्या तरी दोन्ही बोथ ऑफ साईड ट्रॅफिक लागलेली आहे. खरं ना आज आज दौरा शनिवार ना, आज ट्रान्सपोर्ट सगळं बाहेर निघतोय, समजला का? म्हणून एवढी ट्रॅफिक, ते ट्रॅफिक, रस्ता पूर्ण पॅक झालेला आहे.
पण आता सुटलेलो आहे, जाऊया घरी. त्या आईला ही ट्रॅफिक बघा,
आणि ट्रॅफिक आहे कमी नाही, नुसते ट्रॅफिक.
वैताग आला ट्रॅफिकमुळे, तर जामच वैताग होतो. बघा अशी आपली बबुडी ब्लॅक BMW आपल्या दादाची आईची खटखटी बाई बाई. चला जाऊ द्या, जाऊ द्या आपण घरी. बघू आपण जायचंय डब्बा घेऊन शेटला आपल्या.
चला घरी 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 जायचे. जसं कामावरून कधी घरी जात असं होतं कधी कधी.
हे बघ.
ये
रस्ता आता जसं चालू होईल ना, असे ट्रॅफिक होईल ना सगळे टेम्पो एम्पो आलं. रस्ता जोपर्यंत बंद आहे तोपर्यंत रिक्षा, नंतर टेम्पो बिम्पो झालेला असला जाम, विचारू नका. फ्रेश होऊन चला चाललो आता जिमला. जिम आलो घरी, मम्मीला पाहिजे होतं मटन. आज आहे स्पेशल भारी मटन. आता चाललोय जिम. रस्ता असला टॉप टॉपला रस्ता आहे भेंडी, एकदम कडक. आला आता जिमला. आज आहे लेग वर्कआउट, लेग आणि ट्रायसेप मारायचं आहे. ट्रायसेप बिसेप मारला लेग आणि ऑफर कशी ऑफर कडकमध्ये ऑफर लागली आपल्या जिमला. खाली कार्डिओ, वरती वर्कआउट. चलो. लेग डे का भाई, कधी वाट लावली या सरांनी. हे असले डंबल घेऊन जायचं गो. आपलं आले करण भाई इकडं बघा, करण शेठ बॉडी बिल्डर. नको झाले ऐक. चला परत उचलाच आहे, अजून एक सेट मारायचा आहे. कसं वाटतंय आज? यश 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 नाही, जय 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 सरांच्या
आज लेग मारून सगळ्यांची फाटलेली आहे.
जय सरांची ट्रेनिंग आज जय महाराज करते. यांना स्पेशल घ्यायला लागेल आज. जय सर याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला पण घ्या.
कुठं घेते आम्हाला?
अरे स्पेशल ट्रेनिंग सगळ्यांना लेग, अरे लेगवाल्यांना रे मजा येते जाम, मजा येते.
नाही, नको नको, नाही नाही, आम्ही फक्त आमची आमची ट्रेनिंग करू फक्त, सगळ्यांची नको.
अरे भाई कसली मजा येते बघ, मस्त येत नाही. वर्कआउट करून फाटलेली आहे पूर्ण, जिरली आहे जिरली. बाबा काय बोलू, चालतं पण येत नाही मला. आता कसं जाईल घरी देव जाणे. शिडून उतरता उतरता तो आवत निघली आहे माझी आता. एक तर आहे मया आपला मारतोय, अजून वर्कआउट करतोय. मी जातो आता जरा, मला काम आहे एका ठिकाणी, मग तिकडून बघू पहिले घरी, मग तिकडून जाऊ आपलं काम करायला, काम आहे एकदम. चलो जाते घर. आलोय चला भाईचा डब्बा घेऊन. आज पण आपल्याला ड्युटी आहे. भाईचा डब्बा. भाईला पक्की लागली भूक. आज झालाय लेट, कारण आलती आपली घरा आत्या. आत्याच्या बाई झाला लेट, म्हणजे आलती आत्या पण औषधासाठीच, त्यामुळे झालं लेट. आता भाईला मस्त मटण देऊ. मटण केले मम्मीनी, ना भात. चला जाऊ वरती. यांच्याकडे वेगळ्याच रस्त्यावर बड्डे चालले. चाललं तर हॉस्पिटलला झोपाला. भाई आलतो घरी, एक काम होता, पर्सनल काम. मी चाललो होता हॉस्पिटलला.
हे आपलं रोजचा शॉर्टकट, शॉर्टकट वरून जाऊ हॉस्पिटलला.
चला मित्रांनो, बाय, गुड नाईट. भेटू उद्या नवीन ब्लॉगमध्ये.